नमस्कार. आज तारीख आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आज अ, धुळ्याच्या मीना बाजार दाखवतो मी मित्रांनो, लागण म्हैस बाजार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. भाऊ, किती महिन्याची लागण? तीन महिन्याची आहे का? काय किंमत? किंमत पंचावन्न हजार का?
पंचावन्न हजार.
दूध बीध आहे का थोडंफार? दोन दोन लिटर आहे का? मित्रांनो, दोन दोन लिटर दूध आहे. लागण म्हैस बाजार दाखवतो मी तुम्हाला धुळ्याचा. बघा, म्हशीची क्वालिटी चांगली आहे. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे. कमी जास्त करून घेणार. बरं, फोन नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव चौसष्ट बत्तीस सत्तर चोवीस.
सत्त्याण्णव चौसष्ट बत्तीस सत्तर चोवीस.
सत्तर चोवीस.
काय नाव?
अमोल शांताराम चव्हाण.
अमोल शांताराम चौधरी. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हैस आवडत असेल, खरेदी करायची असेल तर त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करू शकता. किती महिन्याची येईल? हा,
साडेपाच.
साडेपाच महिन्याची का? काय किंमत? किंमत वगैरे?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. आणि तिकडची?
पस्तीस हजार.
ती किती महिन्याची? साडेतीन महिन्याची. बघा मित्रांनो, म्हशी लागण म्हशी आहेत पूर्ण. दूध आहे का?
दूध आहे ना?
किती देत आहे?
नाही, दूध नाही आता, दूध नाही.
नाही का? बंद आहे का? बरं, फोन नंबर सांगता का?
शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर पासष्ट सोळा.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर पासष्ट सोळा. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. म्हशी चांगले आलेले आहेत आणि लागण म्हशी आहेत मित्रांनो, तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकतो. किती महिन्याची लागण आहे?
अरे भाऊ, व्हिडिओ नको काढू.
नाही, किती किती महिन्याची हो?
तीन महिन्याचे.
तीन महिन्याची का? बरं, तीन महिन्याची लागण म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
तुम खाली हा बोलो.
किंमत किती?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार का? दूध चालू आहे ना सध्या?
दूध चालू आहे.
किती?
सात लिटर दोघं.
सात लिटर दोघं आहे, म्हणजे साडेतीन लिटर एका टायमात मित्रांनो. बघू शकता, म्हैस चांगली, मोठ्या मापाची म्हैस.
मैं क्या बोला, तुम खाली हाँ बोलो. तुम खाली हाँ बोलो. सुना कर रहा. मैं क्या बोला, तुम खाली हाँ बोलो. हाँ बोलो, बात खलास करो.
तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या टॉप क्वालिटीच्या तुम्हाला या ठिकाणी म्हशी मिळतील मित्रांनो.
देख, मैं नुकसान मत मैं नुकसान मत.
लागण म्हैस जर खरेदी करायची असेल, एकदम स्वस्त भावात भेटतील. फोन नंबर सांगा दादा तुमचा.
नव्याण्णव सत्तर अठ्ठावन्न अडुसष्ट एकसष्ट.
नव्याण्णव सत्तर अठ्ठावन्न अडुसष्ट एकसष्ट. कोणतं गाव तुमचं?
कजगाव.
कसगावचं आहे. तर मित्रांनो, कसगावचे आहेत.
बीडून आले.
बघा मित्रांनो, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवतोय मी. किती महिन्याची लागण आहे? हं? चार महिन्याची का? दूध वगैरे किती देत आहे आता? दूध नाही आहे का आता? बरं, किंमत किती महिन्याची दादा लागण?
तीन महिने.
तीन महिन्याची का? काय किंमत सांगायला? कोणत्या? तीन महिन्याची लागण आहे मित्रांनो.
पन्नास रुपये किंमत आहे.
किती? तीन महिन्याची लागण आहे का? पन्नास हजार रुपये. फोन नंबर सांगा बरं.
क्या बोलतो नंबर?
नव्वद एकोणपन्नास नऊ डबल झिरो दोन सत्तावन्न.
एकोणपन्नास नऊ डबल झिरो दोन सत्तावन्न.
तर मित्रांनो, तीन महिन्याची लागण म्हैस आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे. म्हशीची क्वालिटी चांगली आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल नंबरवर संपर्क अवश्य करू शकता मित्रांनो. तुम्हाला धुळ्याचा मीना बाजार दाखवतोय. आज मंगळवार आहे. मंगळवारच्या दिवशी आठवडे बाजार भरतो मित्रांनो. जर लागण म्हशी खरेदी करायची असेल तर चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी असतात. नक्की संपर्क करून या ठिकाणी आपण तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. जी तीन महिन्याची का?
तीन महिन्याची
किंमत साठ हजार का?
साठ हजार.
दूध चालू आहे का? किती आहे? चार चार लिटर दूध आहे का? बरं मित्रांनो, तीन महिन्याची लागण आहे, चार चार लिटर दूध चालू आहे सध्या. तर जर तुम्हाला खरेदी करायची असेल त्या नंबरवर संपर्क आपण करू शकता.
काय झालं?
फोन नंबर सांगा एकदा.
सत्याऐंशी सहासष्ट एकोणऐंशी सत्याहत्तर त्रेसष्ट.
सत्याऐंशी सहासष्ट एकोणऐंशी सत्याहत्तर त्रेसष्ट. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून आपण ही म्हैस खरेदी करू शकता. तीन महिन्याची लागण आहे, क्वालिटी चांगली आहे, तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. मित्रांनो, किती दिवस झाले हो जणाला?
एक महिना एक महिना
हां, एक महिना झाले का? किती दूध?
साडेतीन तीन
साडेतीन तीन आहे का? काय किंमत सांगायला?
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार का? बरं, कोणत्या गावाचे तुम्ही?
अक्कलपाड.
अक्कलपाडा. तर मित्रांनो, म्हैस चांगली आहे. एक महिना झालेला आहे जनाला. फोन नंबर सांगा बरं का.
शहात्तर वीस चोपन्न अकरा बासष्ट.
शहात्तर वीस चोपन्न अठरा अकरा बासष्ट.
वीस चोपन्न अकरा अकरा बासष्ट.
वीस चोपन्न अकरा बासष्ट.
मग दे ना टंबर.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे. एक महिना झालेला आहे जनाला. आपण बघू शकता, सहा लिटर दूध आहे, तीन तीन लिटर दूध देते. चांगली म्हैस आहे. पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय. व्यवहारात थोडंफार कमी जास्त करून घेणार करून घेणार. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करू शकता मित्रांनो. चांगली धुळ्याच्या म्हैस बाजारामध्ये आलेले ते विकायला, तर नक्की आपण संपर्क करून म्हैस खरेदी करू शकतो मित्रांनो. या शेतकऱ्यांच्या म्हशी आहेत. थोडंफार दूध कमी असतं पण व्यवस्थित दरात या ठिकाणी मिळतात. जर तुम्हाला खरेदी करायचं मीनाबाई म्हैस बाजारमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. काय किंमत भाऊ? किंमत काय?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दूध किती आहे आता?
आता दूध ते चार चार लिटर.
चार चार लिटर, आठ लिटर दोघाट वेळला. किती किती दिवस झाले जनायला?
नाही हो, कालच नाही.
कालच जनली का? चीकवर आहे म्हणजे कालच जनली मित्रांनो, बघू शकता. कोणतं गाव तुमचं?
देऊ.
फोन नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट
अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट चौऱ्याण्णव पस्तीस दोन.
चौऱ्याण्णव पस्तीस दोन दोन.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून ही म्हैस खरेदी करू शकता. अडचण असल्यामुळे आपल्याला म्हशी व्यवस्थित दाखवता येत नाही, कारण की इथं भरपूर गारा वगैरे पाणी वगैरे असतं आणि गर्दी पण असते. त्याच्यामुळे अडचणी असल्यामुळे म्हैस जशी दाखवायला पाहिजे तशी दाखवू नाही शकत आपण.
पाच पाच लिटर दूध.
बरं, तर मित्रांनो, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर आपण खरेदी करू शकता. कालच जनलेली चिकोर आहे.
बऱ्याच म्हशी या ठिकाणी असतात, पण गर्दी असल्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ काढता येत नाही, तर आपण काढण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. स्वस्त आणि चांगल्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर धुळ्यामध्ये मीना बाई म्हैस बाजारमध्ये आपण खरेदी करू शकतात. काय किंमत दादा म्हशीची? म्हशीची काय किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार का?
हा.
किती पाडू किती कुठे आहे तिथं पाड?
हा, पाच पाच लिटर.
बरं, दूध किती आहे आता? पाच पाच लिटर आहे का?
हा.
बरं, पाच पाच लिटर सांगताय मित्रांनो. पाडू वारून गेलेले आहे तिच्यावाला, तर चांगली ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार.
नाही, आज हजार दोन हजार फरक पडेल.
बरं, हा मग तेच सांगतोय मी तुम्हाला, कमी जास्त करून घेणार मग.
हा, होईल थोडं. हा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल, खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकतात. फोन नंबर सांगा बरं का तुम्ही.
शहाण्णव सदोतीस एक्क्याण्णव झिरो पाच एकोणनव्वद.
शहाण्णव सदोतीस एक्क्याण्णव झिरो पाच एकोणनव्वद. गाव कोणतं?
वायपूर.
वायपूर. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण म्हैस खरेदी करू शकता.
वायपूर.
म्हशीची क्वालिटी चांगली, पाडू वारलेले आहे, ऐंशी हजार रुपये किंमत सांगतायत, तर नक्की आपण संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. काय किंमत जनली का?
हो, बच्चे ना.
पंच्याहत्तर. बच्चे आहे का? दूध बीत किती आहे?
आठ लिटर.
आठ लिटर आहे का? पंच्याहत्तर हजार सांगायची किंमत आहे मित्रांनो. व्यवहार शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे. आपले ओळखीचे लोक आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क आपण करू शकता मित्रांनो. किती वेळ येतात होती? दुसऱ्यात दुसऱ्यात होती का? तर मित्रांनो दुसऱ्यात होती. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर नक्की आपण संपर्क करू शकता मित्रांनो. फोन नंबर सांगा ना.
शहाऐंशी डबल झिरो अडतीस पंधरा बारा.
शहाऐंशी डबल झिरो अडोतीस पंधरा बारा. तर मित्रांनो नंबर घेतलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण म्हैस खरेदी करू शकता. म्हैस तुम्हाला मागून पुढून संपूर्ण दाखवतोय मी. ओळखीचे लोक आहेत, कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, मी त्यांना ओळखतो, त्याच्यामुळे तुम्ही ही म्हैस खरेदी करू शकता आरामाने. आणि म्हशीची क्वालिटी पण चांगली, तर नक्की आपण संपर्क करू शकता. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवलेली आहे. हो, काय किंमत लावली?
सत्तर हजार.
सत्तर हजार का? किती दिवस झाले जनायला?
वीस बावीस.
बरं, वीस बावीस दिवस झालेले आहेत मित्रांनो जनायला. बरं, किती दूध किती देते दूध?
आठ लिटर.
आठ लिटर का? दोघं वेळचं आठ लिटर आहे मित्रांनो, एक वेळचं चार लिटर दूध आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवतो. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता. किती वेळ येतात होती? दुसऱ्यात होती का तिसऱ्यात?
तिसऱ्या.
तिसऱ्यात होती का? फोन नंबर सांगा बरं का.
त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकसष्ट एक्कावन्न अठ्ठेचाळीस.
त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकसष्ट एक्कावन्न अठ्ठेचाळीस. कोणतं गाव?
गोताना.
गोताने. तर मित्रांनो धुळे म्हैस बाजार दाखवतो तुम्हाला, मीना म्हैस बाजार. तर बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत, तर नक्की आपण जर म्हैस खरेदी करायची असेल तर आधी एकदा मीना म्हैस बाजार फिरू शकता आपण. या ठिकाणी तुम्हाला लागण म्हैस भेटतील, जनलेल्या भेटतील आणि गाभण भेटतील आणि मोजक्या दरात भेटतील, कारण की या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या म्हशी असतात, व्यापाऱ्यांच्या फार कमी असतात.
त्याच्यामुळे या बाजारामध्ये तुम्हाला स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी मिळतील. तर नक्की आपण संपर्क करून या ठिकाणी खरेदी करू शकता मित्रांनो. दर मंगळवारी या बाजार भरत असतो, तर मंगळवारी आपण येऊ शकतात. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, संपूर्ण बाजार दाखवतोय. बघा, भरपूर म्हशी आहेत. थोडीशी अडचण असल्यामुळे, गारा असल्यामुळे ना या ठिकाणी ना व्यवस्थित म्हशी दाखवता येत नाही, तरी बी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ चांगला बनलेला आहे. श भरपूर म्हशींच्या किमती आणि भरशील भरपूर म्हशी मी तुम्हाला दाखवले.